नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनल वर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद भक्ती भक्ती केली केली वाया गेली, केली वाया गेली गेली काय आणि का, मानवाच्या जन्मायोनी भजन करून पाय मानवाच्या जन्मा येवली भजन करून पाय भक्ती केली वाया गेली भक्ती केली वाया गेली बसून करतो काय बसून करतो काय मानवाच्या जन्मा येऊली भजन करून पाय मानवाच्या जन्मा भजन करून पाय मानवाच्या जन्मा भजन करून पाय तेलाऱ्याने तेल काढले तेलाऱ्याने तेल काढले पीपे भरले चार पिपे भरले चार मानवा ज जन्मा य भजन पाय मानवा जल्मा भजन कर् पय भक्ति केली वाया गेली, भक्ति कया करतो काय कर्तु करतो काय मानवा जन्मा भजन करून पाय मानवाच्या जन्मा योनी भजन करून पाय काशी केली मथुरा केली काशी केली मथुरा केली तीर्थ केले चा तीर्थ केले चार मानवाचा जन्मा येऊनी भजन करून पाय मानवाचा जन्मा येऊ भजन करून पाय भक्ती केली <कि थे> वाया <लिवारे> गेली भक्ती केली वाया गेली <थ माँधीड़ा> न बसून करतो काय मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय मानवाचा जन्मा यनी भजन करून सगळे सोय रे भाऊ बंद सगळे सोय रे भाऊ बंद व्यर्थ माया जाल व्यर्थ माया जाल मानवाच्या जन्मा भजन करून पाय मानवाचा जन्मा येऊ भजन करून पाय भक्ती केली वाया गेली भक्ती केली वाया गेली न बसून करतो काय मानवाचा जन्मा येऊनी भजन करून पाय तुकाराम सांगून गेले तुकाराम सांगून गेले अंतर आत्मा शोधून पाय अंतर आत्मा शोधून पाय मानवाच्या जन्मा येऊ भजन करून पाय भक्ती केली वाया गेली भक्ती केली वाया गेली बसून करतो काय बसून करतो काय मानवाच्या जन्मा येऊ भजन करून पाय मानवाच्या जन्मा येऊनी भजन करून पाय